NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. अतिक्रमित नागरिकांना पक्की घरे देण्यासाठी शिवसेनेचे निवेदन. भरधाव ट्रकने मेंढ्यांच्या कळपात घुसखोरी, 20 मेंढ्यांचा मृत्यू, चालक नागरिकांच्या मदतीने पकडला. धुळे रेल्वे स्टेशन रोडवरील खड्ड्यांवर फुले अर्पण, फटाके फोडून नागरिकांचा अनोखा निषेध. अण्णासाहेबांच्या प्रेरणेतून समाजसेवेचा गौरव, डॉक्टर तात्याराव लहाने व आपकी जय परिवार सन्मानित. शहाद्यात सहकार महर्षी अण्णासाहेब पी.के. पाटील जयंतीनिमित्त रक्तदान शिबिरात 203 रक्तदात्यांचा सहभाग. इलेक्ट्रिक तार चोरीचा गुन्हा उघड, वाहनासह मुद्देमाल जप्त. आता सविस्तर बातम्या. shahada शहरातील नगरपालिका हद्दीलगत असलेल्या अतिक्रमित वसाहतीतील नागरिकांना प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पक्की घरे बांधून देण्याची मागणी करत शिवसेना शिंदे गटातर्फे shahada नगरपालिकेला निवेदन देण्यात आले. यावेळी शिवसेना पदाधिकारी आणि अतिक्रमणधारकांनी नगरपालिका मुख्याधिकारी साजिद पिंजारी यांच्याशी चर्चा केली. त्यांनी शासनाच्या निकषानुसार सरकारी जमिनीवर दीर्घकाळ राहणाऱ्या अतिक्रमणधारकांना या योजनेचा लाभ मिळू शकतो असे आश्वासन दिले. मुख्याधिकारी पिंजारी हे शिवसेना पदाधिकाऱ्यांसह संबंधित परिसरात जाऊन नागरिकांशी संवाद साधतील आणि शासनाला प्रस्ताव सादर करतील अशी माहिती मिळाली.
shahada नगरपालिकेचे मुख्य अधिकारी यांना नगरपालिका shahada हद्दीलगत जे अतिक्रमणधारक आहेत आणि प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत त्या लोकांना घरकुलची लाभार्थी म्हणून कशी सुविधा पुरवली जाईल यासाठी चर्चा करण्यासाठी शिवसेनाकडून आम्ही विचारणा करण्यासाठी आलेलो होतो. आमच्यासोबत मलोनी, सालदारनगर, बेंडवानाला आणि इतर परिसरातील महिला मोठ्या प्रमाणात देखील उपस्थित होत्या. आज मुख्याधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत शासनाने मागच्या महिन्यात पंधरवाडा म्हणून एक योजना राबवलेली होती आणि त्या योजनेअंतर्गत त्यांनी सर्वे देखील केलेला आहे, परंतु त्यांनी काही निकष लावलेले आहेत शासनाचे की त्याच जागेवर आम्ही घरं बांधून देऊ, परंतु त्या परिसरातील लोकांनी अतिक्रमणधारक जे असतील त्यांनी जी जागा आहे ती जागा प्रत्येकाने कमी जास्त प्रमाणात त्या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी मिळून घेतलेली आहे आणि राहत आहेत. तर तसं न करता सर्वांच्या एकमतीने त्या ठिकाणी जर आपल्याला घरकुलची योजना राबवता आली तर त्या ठिकाणी ती घरकुलची योजना आपल्याला राबवता येईल. मग पहिला मुद्दा असा आहे की 500 स्क्वेअर फूटपासून तर 1500 स्क्वेअर फूट दरम्यान ज्याच्या त्याच्या ऐपतीनुसार आणि शासनाने त्या ठिकाणी दिलेला लाभ म्हणजे 2.5 लाख रुपये असा ऐपतीनुसार आपल्याला त्या ठिकाणी त्यांना घराचा लाभ देता येईल. सोबत त्या जागेमध्ये जी शासनाची सुविधा असते, मग त्या ठिकाणी रस्ते असतील, पाणी पुरवठा असतील, आरोग्य सुविधा असतील, अशा अनेक योजनांसाठी ती जागा आपल्याला त्या ठिकाणी शासनाच्या नियमानुसार सोडावं लागेल. आम्ही या ठिकाणी पुन्हा महिलांशी चर्चा केली आणि त्यांच्या त्यांच्या परिसरात जाऊन शिवसेनेचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी त्या ठिकाणी जाऊन त्या परिसरातील नागरिकांना पुन्हा एक वेळा याबद्दल मुख्याधिकाऱ्यांसोबत मार्गदर्शन करणार आहेत आणि मग नागरिकांचा अंतिम निर्णय घेऊन, त्या अतिक्रमणधारकांचा अंतिम निर्णय घेऊन आम्ही मुख्याधिकाऱ्यांना पुन्हा एकदा चर्चेला येणार आहोत.
Bureau report, NDT news. Navapur तालुक्यातील पानबारा गावाजवळ शनिवारी सकाळी झालेल्या भीषण अपघातात भरधाव ट्रकने मेंढ्यांच्या कळपावर जोरदार धडक दिली. या अपघातात तब्बल 20 मेंढ्यांचा जागीच मृत्यू झाला असून अनेक मेंढ्या गंभीर जखमी झाल्या आहेत. साक्री तालुक्यातील निजामपूर परिसरातील डोमकाणी येथील छगन अनिल पिसाळ हे कळप घेऊन गुजरातच्या दिशेने जात असताना ही दुर्घटना घडली. अपघातानंतर ट्रक चालक पसार होण्याचे प्रयत्न करत असताना मोरकरंजा आणि सोनखांब येथील नागरिकांनी व मेंढपाळांनी पाठलाग करून त्याला पकडले. घटनास्थळी विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक नरेंद्र साबळे व महामार्ग वाहतूक सुरक्षा पोलिसांचे पथक दाखल झाले असून गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. या अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. Bureau report, NDT news. Dhule railway station परिसरातील रस्त्यांवर प्रचंड खड्डे निर्माण झाल्याने वाहनधारक त्रस्त झाले आहेत. या निष्काळजी कारभाराविरोधात सामाजिक कार्यकर्ते व नागरिकांनी अनोख्या पद्धतीने आंदोलन करत खड्ड्यांवर फुले अर्पण केली व फटाके फोडून संताप व्यक्त केला. यावेळी त्यांनी दिवाळीपूर्वी रस्त्यांची दुरुस्ती करण्याची मागणी केली असून वेळेत काम न झाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा दिला आहे. काही वर्षांपूर्वी कोट्यावधींच्या खर्चाने बनविलेले हे रस्ते पुन्हा खड्डेमय झाल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. दररोज होणाऱ्या अपघातांमुळे व्यापारी आणि स्थानिक नागरिकही त्रस्त झाले आहेत. या आंदोलनाद्वारे कार्यकर्त्यांनी प्रशासनाचे लक्ष वेधत भ्रष्टाचारामुळेच रस्त्यांची ही अवस्था झाल्याचा आरोप केला. त्यांनी प्रशासनाने तात्काळ खड्डे बुजवून नागरिकांना सुरक्षित व आनंदी दिवाळी मिळवून द्यावी अशी मागणी केली आहे. Bureau report, NDT news.
Shri PK. Anna Patil foundation व पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित विचारमंथन, किसान दिन व पुरुषोत्तम पुरस्कार प्रदान समारंभ उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात वैद्यकीय क्षेत्रातील कार्याबद्दल पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने यांना व्यक्ती स्तरावरच्या तर सामाजिक कार्याबद्दल आपकी जय परिवार यांना संस्था स्तरावरील पुरुषोत्तम पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. दोघांनाही प्रत्येकी 1 लाख रुपये व सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आले. DN Patel अभियांत्रिकी महाविद्यालयाचे सरदार पटेल सभागृहात झालेल्या या सोहळ्यास माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित अध्यक्षस्थानी होते. Bureau report, NDT news. सहकार व शिक्षण क्षेत्राचे प्रणेते स्वर्गीय अण्णासाहेब पी.के. पाटील यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन दीपक पाटील, जगदीश पाटील, सुनील पाटील आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. रक्तदान शिबिरात तब्बल 203 रक्तदात्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. Bureau report, NDT news. Dhule तालुका पोलिसांनी जुनवणे परिसरातील झालेल्या इलेक्ट्रिक तार चोरीचा गुन्हा उघडीस आणत 5 चोरट्यांना अटक केली आहे. या कारवाईत पोलिसांनी तब्बल 2.25 लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला असून यात बोलेरो पिकअप वाहन, 400 फूट इलेक्ट्रिक तार आणि पल्सर मोटरसायकलचा समावेश आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक धनंजय पाटील व त्यांच्या पथकाने केली. पुढील तपास सुरू असून आणखी काही चोरीचे प्रकार उघड होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Bureau report, NDT news.